राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे बंड करणार की होणार थंड, पाहूया एक विशेष वृत्तांत.
काकांचा बंड की काका होणार थंड? शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे नवे जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख यांचा पदग्रहण सोहळा पंढरपुरात पार पडला. प्रदेशाध्यक्ष बदलल्याने जिल्हास्तरावरील कार्यकारिणी बरखास्त होत असल्याचे बळीराम साठे काका यांनी सांगितले होते. नव्या प्रदेशाध्यक्ष निवडीनंतरच पंढरपुरात हा कार्यक्रम संपन्न झाला. त्या कार्यक्रमात खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. दुसरीकडे काकांना जिल्हाध्यक्षपद मिळणार की नाही याबाबत कोणतीही स्पष्ट भूमिका समोर आलेली नाही, म्हणजे वाट पाहावी लागत आहे असाच याचा अर्थ आहे. नव्या प्रदेशाध्यक्ष निवडीवेळी शरद पवार यांची भेट घेणार असल्याचे काकांनी ठरवले होते, पण काय माहीत माशी नेमकी कुठे शिंकली. मात्र तब्येतीच्या कारणामुळे काका मुंबईला गेलेच नाहीत. त्यामुळे येणाऱ्या काळात नेमके काय घडणार, काका जिल्हाध्यक्षाबाबत काही निर्णय घेणार की नाही आणि काकांचे बंड थंड होणार की पक्ष बदलणार याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे.